आता विधानसभेला लोक तुम्हाला स्वीकारतात, जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा जुन्नर नगर परिषद या निवडणुकीमध्ये मात्र म्हणावा असा तुम्हाला प्रतिसाद मिळत नाही.
माझं
पुढचे डावपेच कसे असेल?
नाही, मी तुम्हाला सांगतो, यावेळेला सगळ्या सत्ता माझ्याकडे येते. त्याचं कारण सांगतो. कारण मागच्या वेळेला पक्ष निश्चित नव्हता, मी मनसेकडून होतो म्हणून मला आपला म्हणून आपली आघाडी काढावी लागली.
आता ही अपक्ष आहे,
नाही, आता अपक्ष आहे, परंतु आता मी महायुतीबरोबर काम करतोय. त्यांना आपण पाठिंबा जाहीर केलेला आहे. माझे नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माझे माझ्या डोक्यावर आशीर्वाद हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आहे. त्यामुळे आम्ही जी आता ह्यावेळी जी शिवसेना बांधू ना, ही अभूतपूर्व बांधू. जी शिवसेना
शिवसेनेत जाणार,
आहेच ऑलरेडी, मी जिल्हा प्रमुखच आहे शिवसेनेचा. मी शिवसेना सोडलेली नाही ना अजूनपर्यंत. शिवसेनेकडनं तिकीट मिळालं नाही म्हणून मी अपक्ष लढलो.
पक्षाने काढून टाकलं ना.
हा काढून टाकलं, पण हेलिकॉप्टर पण आलं ना. कमी या झाले राज्यामध्ये, हेलिकॉप्टर आलं ना, पक्षाचं झालं. असं नाहीये, हे वरवरचं राजकारण असतं. आतून आम्ही संलग्न जावं. आम्ही साहेब, मी साहेब काय, मी देवेंद्रजी काय, किंवा आता अजितदादा म्हणून आम्हाला जे जॉईन झाले ते काय, शेवटी आम्हाला जनतेची कामं करायची, आम्हाला जनतेला न्याय द्यायचा आहे. शंभर टक्के न्याय देऊ, चांगला तालुका चालू. आणि उद्याच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याच्यामध्ये सुद्धा जे लोक खाली चांगलं काम करतात त्यांना आम्ही तिकडे देऊन निवडून आणू. यावेळी तुम्हाला लक्षात येईल की जे लोक वारंवार आम्हाला निष्ठा सांगतात ना, ती माणसं कधी निवडून येणार नाही आता इथून पुढे. जे माणसं
महायुती का काय वेगळं डावपेच?
नाही, काय होऊ शकतं उद्या भविष्यामध्ये, पण करूया आपण. चांगले लोक निवडून आणू, जिल्हा परिषद चांगला निवडून आणू, पंचायत समिती चांगला निवडून आणू, चांगला निर्णय घेऊ.
दादा, तालुक्यामध्ये बिबट्याचा प्रश्न गंभीर आहे. मध्यंतरी पिंपरी पेंढारला जो उपद्रव झाला, दोन महिलांवर हल्ला झाला, तुम्ही तो विषय घेऊन तिथे शेतामध्ये एका रस्त्याच्या कडेला चार दिवस झोपलात, आंदोलन केलं. एकतर बिबट्या राहील नाहीतर शरद सोनवणे राहील. आता तुम्ही आमदारकीच्या खुर्चीवर बसलात, बिबट्याचा प्रश्न कसा मार्गी लागेल, प्रयत्न कसे राहतील?
बिबट्याचा बंदोबस्त होईल. फॉरेस्टच्या बाबतीमधला बिबटच्या हल्ल्याच्या संदर्भामध्ये मला कडक असलेली अंमलबजावणी करायची आहे. बैठक
सैल झालेलं प्रशासन पुन्हा कडक होईल,
सैल झालेलं प्रशासन कडक होणार नाही, धावेल, जनतेच्या हितासाठी पळेल, गोरगरिबांना न्याय मिळेल.
गोरगरिबाला न्याय मिळेल.
महसूल मधली बरगळ जाईल, तुमच्या गट विकास अधिकाऱ्याच्या पंचायत समितीच्या कार्यातली बरगळ जाईल. तशी बरगळ गेलेली त्यांना कळलं की पुन्हा एकदा tiger is back, Sharad Sonawane आलेले आहेत. आणि आता शरद सोनवणे आले म्हटल्यानंतर प्रत्येक अधिकाऱ्यातून साहेब मी झिरो पेंडन्सी ठेवेल. स्वतः म्हणायला लागले, साहेब मी झिरो पेंडन्सी ठेवेल. बुके आला का मात्र झिरो पेंडन्सी ठेवेल. त्यांच्या लक्षात आलं की इथं पेंडन्सी चालत नाही, इथं काम चालतं. त्यामुळे शंभर टक्के आपण जे मनामध्ये जे जनतेच्या हितासाठी जी धावपळ करताय पत्रकार मंडळी, तुम्हाला मी आश्वासित करतो की उद्याच्या सोमवारनंतर प्रशासन सर्वसामान्य जनतेसाठी न्याय व्यवस्थेसाठी धावेल आणि प्रत्येकाला न्याय मिळेल.